बदलत्या वातावरणामुळे जनावरे आजारी पडण्याचं प्रमाण वाढतं. कोणताही आजार झाल्यानंतर उपचार करत बसण्यापेक्षा आजार होण्याआधीच प्रतिबंधात्मक लसीकरण करणं केव्हाही फायद्याचं आहे. जनावरांना नियमितपणे लसीकरण केल्यास संसर्गजन्य आजारांचे प्रमाण कमी होऊन अपेक्षित उत्पादन मिळवणं शक्य होतं. सध्याच्या काळात जनावरांना कोणत्या प्रतिबंधात्मक लसी द्यायच्या याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. पावसाळ्यात जनावरांना संसर्गजन्य आजार होण्याची शक्यता जरा जास्तच असते. त्यातच अशक्त जनावरे घातक आजारांना लगेच बळी पडतात. काही आजारांमध्ये जनावरं दगावण्याची शक्यता असते. संसर्गजन्य किंवा साथीच्या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी जनावरांमध्ये रोगप्रतिकार शक्ती निर्माण होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रतिबंधात्मक लसीकरण फायदेशीर ठरतं. आता या लसीकरणाचे फायदे काय आहेत हे आपण या पाहूयात. पावसाळ्यापूर्वी मोठ्या जनावरांमध्ये घटसर्प, फऱ्या, फाशी आणि सांसर्गिक गर्भपात या आजारांविरुद्ध तर शेळ्या मेंढ्यांमध्ये पी पी आर, आंत्रविषार, देवी आणि घटसर्प या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी लसीकरण करावं. आजाराचा संसर्ग होण्यापूर्वी लसीकरण करावं, कारण लस टोचल्यानंतर जनावरांच्या शरीरात रोगप्रतिकार शक्ती तयार होण्यास किमान पंधरा दिवस तरी लागतात. त्यामुळे आजार झाल्यानंतर किंवा साथ आल्यानंतर लसीकरण करणं फायद्याचं ठरत नाही. महत्त्वाचं म्हणजे लसीकरण करण्यापूर्वी सर्व जनावरांना एक आठवडा आधी जंतनाशकाची मात्रा द्यावी. यासोबतच जनावरांच्या शरीरावरील तसेच गोठ्यातील गोचीड, गोमाशी यांचाही बंदोबस्त करावा. जनावरांना आहारातून क्षार मिश्रणांचा व जीवनसत्वांचा पुरवठा करावा. यामुळे जनावरांना टोचलेल्या लसीमुळे रोगप्रतिकार शक्ती निर्माण होऊन चांगले परिणाम मिळतात. लसीकरणासाठी नेहमी नामांकित कंपनीची लस निवडावी, कारण या लसीवर योग्य संशोधन आणि चाचण्या झालेल्या असतात. लसीकरण पशुवैद्यकांच्या सल्ल्याने योग्य तापमानात म्हणजे कोल्ड चेनमध्ये ठेवूनच करावे. काही कारणामुळे जर लस मिळाली नाही तर पशुवैद्यकाच्या सल्ल्याने बाजारात लस उपलब्ध करून घ्यावी. आता पाहूयात कोणत्या लसी जनावरांना कोणत्या वेळी द्यायच्या ते. आंत्रविषार, घटसर्प आणि एक टांग्या किंवा फऱ्या या रोगावरची लस जनावराला मे किंवा जून महिन्यात म्हणजेच पावसाळ्यापूर्वी द्यावी. तोंडखुरी रोगावरची लस दरवर्षी मार्च, एप्रिल किंवा नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यात द्यावी. तर शेळ्यातील पी पी आर या रोगावरची लस मे, जून किंवा नोव्हेंबर, डिसेंबर महिन्यात द्यावी. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.